राज्यात कुठल्याही छोट्या मोठ्या शहरात गेलं की एसएस मोबाईलचे स्टोअर्स हमखास दिसतात. मोबाईल असो की इतर ॲक्सेसरीज खरेदीचं हक्काचं ठिकाण म्हणजे SS mobile stores. पण आता SS retails हे शेअर बाजारातून भांडवल उभारणार आहे. तब्बल 500 कोटींचं भांडवल उभारण्यासाठी IPO बाजारात आणणार आहे. त्यासाठी SS रिटेलनं सेबीकडे कागदपत्र सादर केले आहेत. देशात मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची विक्री वेगानं वाढत आहे. त्यात SS रिटेलमधील मोबाईल विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. देशभरात विस्तार करण्यासाठी ही कंपनी आता शेअर बाजारात पाऊल टाकत आहे. शेअर बाजारातून SS retail ही 500 कोटी रुपये उभारणार आहेत. त्यासाठी पहिल्यांदाच IPO आणत असून सेबीकडे कागदपत्र दाखल केले आहेत. या कागदपत्रानुसार 300 कोटी रुपयांचे शेअर्स बाजारात आणले जाणार आहेत. 200 कोटी रुपये प्रवर्तक म्हणजे प्रोप्रायटर आणि इतर विद्यमान भागधारकांकडून उभारले जाणार आहेत. ऑफर ऑफ सेलनुसार हे भागधारक आपला हिस्सा विकतील. नवीन शेअरमधील रक्कम कंपनीकडे जाईल. तर ऑफर फॉर सेलनुसार आलेले पैसे हे शेअर विकणाऱ्या गुंतवणूकदारांना मिळणार आहे. भांडवल उभारून कंपनीचा विस्तार करणार. SS retail ही कंपनी महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि गोवा राज्यात कार्यरत आहे. या राज्यातील टियर 2 आणि टियर 3 शहरांमध्ये म्हणजे छोट्या शहरांमध्ये या कंपनीचे मोबाईल आणि इतर वस्तूंचे स्टोअर्स आहेत. देशात 347 स्टोअर्स असले तरी महाराष्ट्रात कंपनीचं मोठं वर्चस्व आहे. महाराष्ट्रात तब्बल 334 स्टोअर्स आहेत. SS मोबाईलनं महाराष्ट्र पूर्णपणे व्यापलाय. IPO मधून उभारलेल्या भांडवलातून देशभरात स्टोअर्सची एक मोठी साखळी उभी केली जाणार आहे. 2027 आणि 2028 या दोन आर्थिक वर्षांमध्ये ही स्टोअर्स उभी केली जाणार आहेत. तसेच कंपनीकडे खेळतं भांडवलही राहणार आहे. SS रिटेलची मजबूत आर्थिक कामगिरी. कंपनीची आर्थिक स्थिती मजबूत आहे. 2024 या आर्थिक वर्षामध्ये ऑपरेटिंग उत्पन्न 1207 कोटी होतं. ते 2025 या आर्थिक वर्षात वाढून 1698 कोटी इतकं झालंय. तर निव्वळ नफा म्हणजे करपश्चात नफा 26 कोटी 65 लाखांवरून 39 कोटी 86 लाखांपर्यंत वाढलाय. ऑपरेटिंग उत्पन्न आणि नफा पाहता कंपनीची आर्थिक कामगिरी मजबूत असल्याचं दिसून येत आहे. तर आनंद राठी ॲडव्हर्टायझर्स आणि MK global financial services यांना या IPOचे व्यवस्थापन करण्यासाठी मर्चंट बँकर म्हणून नियुक्त करण्यात आले. या दोन्ही भांडवली बाजारातील अनुभवी संस्था मानल्या जातात. तर आगामी काळात येणाऱ्या SS रिटेलच्या IPO बद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत आणि त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.